प्रेमानं पंत म्हणायचे. शून्यातून विश्व निर्माण करणारा, महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी, शिवसेनेसाठी एक आदर्श असं व्यक्तिमत्व. जो मगाशी म्हणालो की शून्यातून त्याने विश्व निर्माण केलं, असे मनोहर जोशी आज आमच्यात राहिले नाहीत. आम्ही <clears throat> माननीय उद्धव ठाकरे साहेब पक्षप्रमुख आणि आम्ही सगळे मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना शेगावला ही दुःखद बातमी आम्हाला समजली. गेले काही दिवस ते आजारी होते, त्यांची झुंज सुरू होती, ते झुंजार होते, ते लढवय्ये होते. शिवसेनेच्या आतापर्यंतच्या इतिहासातल्या प्रत्येक आंदोलनात ते आघाडीवर होते. म्हणजे सीमाप्रश्नी जे जे आंदोलन झालं मुंबईत आणि ज्यात एकोणसत्तर हुतात्म्यांचं बलिदान झालं, त्यावेळेला माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अटक झाली तेव्हा त्यांच्यासोबत मनोहर जोशी होते. असा हा त्यांचा प्रवास शेवटच्या श्वासापर्यंत ते शिवसैनिक म्हणून जगले. त्यांनी शिवसेनेच्या माध्यमातून या देशातली सर्व संसदीय पदांवर त्यांनी काम केलं. म्हणजे नगरसेवक पदापासून नगरसेवक, मुंबईचे महापौर, आमदार, विधान परिषद आणि विधानसभा, विरोधी पक्षनेते विधानसभेतले, मग ते राज्याचे मुख्यमंत्री झाले, लोकसभेत गेले, लोकसभेत केंद्रीय मंत्री झाले, लोकसभेचे अध्यक्ष झाले. हा त्यांचा जो प्रवास आहे हा शिवसेनेच्या माध्यमातून झाला आणि ते सदैव शिवसेनेचे ऋणी राहिले. बाळासाहेब ठाकरे यांचे ते अत्यंत विश्वासू सहकारी होते, आमच्या सगळ्यांसाठी ते आदर्श होते. सदैव उत्तम वक्ते, उत्तम अभ्यासक, उत्तम वाचन आणि कडवट मराठी अभिमानी आणि यशस्वी उद्योजक. मराठी माणसानं उद्योग व्यवसाय कसा करावा त्यांच्याकडून शिकावं, असे आमच्या सगळ्यांचे लाडके मनोहर जोशी आज आमच्यात नाही आहेत. <clears throat> Uddhavji आणि आम्ही जरी दौऱ्यावर असलो तरी हा दौरा थांबवून आम्ही आता मुंबईकडे प्रयाण करतो आहोत. आज फक्त मराठी माणूस किंवा महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशातून त्यांना श्रद्धांजली वाहिली जाते, कारण लोकसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं काम हे आदर्श काम होतं. ते हाडाचे शिक्षक होते, त्यांना सगळे हेडमास्तर म्हणायचे आणि त्यांनी संसद कशी चालवावी पक्षपात न करता हे त्यांनी त्यावेळेला दाखवून दिलं. मी एक शिवसैनिक म्हणून नेहमी त्यांचा आदर केला. हजारो शिवसैनिक हे त्यां त्यांच्यासाठी ते आदर्श होते. आज त्यांची दुपारी तीन वाजता अंत्ययात्रा निघेल, आम्ही सगळे त्यात सहभागी होऊ.